निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
महाराष्ट्र सरकारच्या वीज क्षेत्रातल्या तीन कंपन्या आहेत, एक होल्डिंग कंपनी, एक जनरेशन आणि एक डिस्ट्रीब्युशन. या तिन्ही कंपन्यांचा मालक सरकार आहे. यांचा प्रस्ताव जातो आयोगाकडे. या वीज आयोग ठरवतो की वीज बिल किती वाढवायचं, कमी करायचं, जास्त करायचं. प्रस्ताव सरकारचा असतो. मग अठ्ठावीस मार्चला जे वचन पहिले देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं की एक एप्रिलपासून पाच वर्षापर्यंत विजेचे दर कमी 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 करत नेणार, अठ्ठावीस मार्चला आयोगाने जाहीर केलं की दहा टक्के वीज बिल जे आहे ते कमी होईल एक एप्रिलपासून. महावितरण कंपनी जी सरकारची आहे ती सांगते की आम्हाला नव्वद हजार कोटीपेक्षा जास्तचा आमच्यावर बोजा आहे, हे जर वीज बिल तुम्ही कमी केलं तर आम्ही आर्थिक तोट्यात जाऊ. दोष कोणाचा आहे? काय देवेंद्र फडणवीसांना त्यांचं डिपार्टमेंट माहीत नाही का? की मग आयोगाने स्वतः सांगितलं आम्ही दहा टक्के वीज बिल कमी करू, की फक्त निवडणुकीत मतं घेण्यासाठी अशा पद्धतीच्या चर्चा देवेंद्र फडणवीसांनी केल्या? आता नियामक आयोगाने आपला स्वतःचा आदेश मागे घेतला, कारण महावितरणने त्याच्यावर आक्षेप घेतला आणि याच्यावर तुम्हाला असे वीज बिल कमी करता येणार नाही अशा पद्धतीचं म्हटलं आहे. त्यामुळे जुन्याच पद्धतीनं जे आहे ते लोकांना वीज बिल जे आहे ते भरावं लागणार आहे. पुन्हा ते एकदा बहिणी झाल्या, बेरोजगार तरुण युवक झाले, शेतकरी झाले, त्यांच्या कर्जमाफीचा आता नको म्हणतात आणि आता सामान्य ग्राहक भरा वीज बिल, दाबा भटाभट बटन आणि भरा धबाधब वीज बिल.